केवळ नफा मिळवणे हे सहकाराचे ध्येय नसून समाजाचा आणि सभासदांचा उत्कर्ष हा सहकाराचा खरा उद्देश आहे, असे प्रतिपादन राजस्थान राज्याचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. कोपरगाव तालुक्यातील सहजानंद नगर येथील गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेडच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विविध प्रकल्पांचा व कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या नवीन घरकुलांच्या बांधकामाच्या पायाभरणीचा शुभारंभ राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, नेवासेचे आमदार विठ्ठलराव लंघे, पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, गोदावरी खोरे नामदेवराव परजणे तालुका दूध उत्पादक संघाचे चेअरमन राजेश परजणे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील तसेच राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयडे आदी मान्यवर उपस्थित होते. दूध उत्पादक व सभासद हा खरा दूध संघाचा मालक असतो, असे नमूद करून राज्यपाल बागडे म्हणाले, दूध संघात उत्पन्न व खर्च याचा ताळमेळ बसला पाहिजे. उत्पन्नापेक्षा खर्च कमी पाहिजे तरच सहकारी संस्था नफ्यात राहतील. दूध उत्पादक व वितरकांनी दूध भेसळ होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे. दूध व्यवसाय हा शेतकऱ्याच्या हिताचा असल्याने तो टिकला पाहिजे. दूध उत्पादनात भारत जगात प्रथम क्रमांकावर आहे, असेही त्यांनी सांगितले.
या व्यवसाय शेतकऱ्याच्या हिताचा, गरीब माणसाच्या हिताचा, मोठा शेतकरी नाही करत आहे, तो मोठा पैशावाला नाही करत. या व्यवसायात भांडवलदार कधीच येणार नाही. दूध उत्पादनाचा हा दुधाला लागणार इक्विपमेंट बनतील परंतु भांडवलदार, पण 4 गाय घेतील, 10 म्हशी घेतील आणि उद्योग करतील अशी शक्यताच नाही, कुठे होत नाही. मला एखादा कोणीतरी मोठा उद्योगपती दाखवा की त्याने दुधाचा उद्योग सुरू केला. थोडेफार काही घेऊन काही जरी करतात स्वतःच दूध आहे, चांगलं आहे हे सांगण्यासाठी, पण मोठे उद्योगपती नाही, कारण त्याला माहीत हे परवडत नाही. ज्याची शेती आहे, ज्याला थोडं हिरवळ आहे, तो मेहनत करतो, स्वतःची मेहनत करतो, त्यालाच हा उद्योग परवडतो. आणि शेतकऱ्याला हा दुय्यम धंदा आहे, दुसराच व्यवसाय आहे, म्हणून तो त्यालाही परवडतो. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की दुधाचा व्यवसाय टिकला पाहिजे. दूध हे देशामध्ये, जगामध्ये भारत हा दुधाला नंबर 1चा देश आहे. नंबर 1चा देश आहे बाहेर जगामध्ये. आपण अनेक वेळा पावडरची निर्यात करतोय, पण आपल्याकडे दुधाचा खप जो आहे तो महाराष्ट्रात फार कमी आहे.
पंजाबमध्ये व्यक्तिगत, हरियाणात व्यक्तिगत जेवढं दुधाचं खप आहे तेवढा महाराष्ट्रात नाही. कारण आम्ही फक्त चहाला वापरतो, तेवढंच दूध आमच्या पोटात जातं, दुसरं दूध पोटात जात नाही. चहातलं दूध जातं पोटात, पण दूध खाणं, दूध पिणं, दुधाचे पदार्थ खाणं हे जर आपल्याकडे कमी होतं तर त्याचाही वापर केला पाहिजे, त्याचाही वापर केला पाहिजे. तुम्हाला तुमची प्रकृती ठेवायची असेल, मरेपर्यंत धड धाकट राहायला पाहिजे असेल तर दूध एक अशी वस्तू आहे की ते आपल्याला चांगलं शरीर ठेवते आणि त्यामुळे तेही आपण करावं एवढ्या निमित्ताने सांगतो. आणि मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी पंचायतीचे, त्यांच्या सर्व संचालकाचे आणि आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करू.
पालकमंत्री विखे पाटील म्हणाले, एखादी संस्था सहकारात 50 वर्षे पूर्ण करत आहे, ही घटना सहकाराबद्दल लोकांचा विश्वास अधिक दृढ करणारी आहे. राज्यात सर्वाधिक 53 लाख लिटर दूध उत्पादन अहिल्यानगर जिल्ह्यात होत आहे. मदर डेअरीचा प्रकल्प शिर्डी औद्योगिक वसाहतीत सुरू करण्याचा मानस असल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच राजेश परजणे व त्यांचे संचालक मंडळ गोदावरी दूध संघामध्ये नवनवीन तंत्रज्ञानातून संघाची प्रगती करण्यासाठी प्रयत्न करत असल्याने विखे पाटील यांनी राजेश परजणे व त्यांच्या सहकाऱ्यांचे कौतुक केले.
गोदावरी खोऱ्याने सोलरवर चालणारा एक नवीन उपक्रम सुरू केला, ते चांगली गोष्ट घटना आहे. राजेशने काळाची पावलं ओळखून जे पाऊल टाकलेलं आहे, मी खरं त्याचं मनापासून अभिनंदन करतो की या दूध संघाचं प्रत्येक वेळी आम्ही आल्यानंतर काही नवीन नवीन पाहायला मिळतं, नवीन नवीन प्रक्रियेमध्ये काहीतरी त्यांनी बदल केला दिसतोय, नवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची त्याची तयारी आहे. आणि मला वाटतं त्यामुळे खरं म्हणजे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्यातून त्यांनी घेतलेला पुढाकार मी त्यांचा, राजेश आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो. आज गोदावरी खोऱ्याचं दायित्व माझ्यावर आलेलं आहे. पश्चिम वाहिन्याचं पाणी आपल्याला आणायचं आहे. 65 TMC पाणी आणण्याचा आराखडा आपण तयार करतोय. आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या पाणी परिषदेने 2005 सालीच तो आराखडा आमच्याकडे सादर केलेला आहे. त्याचा 2 दिवसापूर्वी वर्कशॉप झालं पुण्याला, तर सादरीकरण करताना लक्षात आलं की आपण काय केलं पाहिजे. पण मला एक समाधान आहे की आपल्या देशाचे लाडके प्रधानमंत्री विश्वगुरू आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी या नदीजोड प्रकल्पाला सगळ्यात जास्त प्राधान्य दिलेलं आहे, हे मला सांगायला अतिशय आनंद होतो. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या विषयाकरता आता विशेष पुढाकार घेतला आहे. आणि मित्रो, मी आपल्या खात्रीपूर्वक सांगतो की या गोदावरी खोऱ्याचं पश्चिम वाहिन्याचं पाणी इकडे आणणं यालाच माझ्या दृष्टीने सगळ्यात जास्त प्राथमिकता राहील आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवा आशय निर्माण करण्याचा प्रयत्न राहील. गोदावरी कालव्याचं नूतनीकरणाचं काम आपण सुरू करतोय. तुम्ही आता चिंता करू नका.
आता हे काम आपण करणार आहोत. आम्ही सुरुवातीला म्हटलं की डंके की चोट पर करणार आहोत, तेव्हा ते चिंता करण्याचं कारण नाही. मनापासून पुन्हा एकदा आदरणीय महामहिम राज्यपालांचं मनापासून मी स्वागत करतो, धन्यवाद देतो. राजेश परजणे आणि त्यांच्या सगळ्या संचालक मंडळाचं कौतुक करतो, त्यांनाही भविष्याच्या भावी वाटचालीकरता शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय.
आदरणीय नाना आणि माननीय नामदार साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्या शुभ हस्ते आपण सर्वरोग निदान लॅब आपण इथं पशुनिदान लॅब केलेली होती. त्याचबरोबर दैनंदिनी आपण चालू करून दिली, संवादनी सुरू करून दिलेली होती. मुरघास करण्यासाठी आपण अत्याधुनिक मशिनरी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आज जो शुभारंभ झाला का मशीन टेट्रापॅकचं मशीन परदेशातून आयात केलं 4 कोटीचं आणि रेडीमेड खवा आपण त्याच्यात तयार करू शकतो का ज्याला कुठेही माणसाचा हात लागणार नाही आणि पाहिजे त्या प्रमाणात पेढ्याचा खवा पाहिजे असेल तर पेढ्याचा होईल, तुम्हाला कलाकंदसाठी पाहिजे असेल तर कलाकंदचा वेगळा होईल. असं अत्याधुनिक मशीन आपण टेट्रापॅकचं तिथं बसवलं. त्याचबरोबर जवळजवळ 1.25 कोटीचं क्लेरिफायर आपण टेट्रापॅक कंपनीचं बसवलं का ज्याच्याकरून शेतकऱ्याकडून आलेलं दूध निर्जंतुकरण झाल्यानंतर त्याच्यात कोणताही कण, मातीचा कण असो, शेणाचा कण असो किंवा इतर जो कण आहे जो डोळ्याला दिसत नाही असा सूक्ष्म कण त्या क्लेरिफायरमधून ॲटोमॅटिकली बाजूला जाईल आणि निर्बळ दूध फक्त गाईच्या काशीतलं ते शेतकऱ्याला कसं मिळेल याच्यासाठी आपण ते एक मशीन बनवलेलं आहे. हे सगळं करीत असताना ज्या शेतकऱ्यांच्या आलेल्या दुधाला प्रक्रिया करावी लागते आणि त्याच्यासाठी ज्या अधिकारी आणि कर्मचारी आपण संघाने नेमलेले आहेत त्यांना सुद्धा चांगली व्यवस्था दिली तरच ते चांगल्या क्षमतेने काम करू शकतील. आणि म्हणून सन 1900 साली त्यांच्यासाठी बांधलेली वसाहत जीर्ण झालेली होती आणि म्हणून आम्ही आता नवीन जवळजवळ 3-3.25 कोटीची खातेप्रमुख आणि उपखातेप्रमुखांसाठी आम्ही कर्मचारी वसाहत बांधित आहोत. त्याचबरोबर ज्या कर्मचारी आमचे रस्त्यावर असतात, संघाचं मार्केटिंग करतात, दूध वितरणाला दिवस रात्र फिरत असतात, दुर्दैवाने त्यांचा जर अपघात झाला आणि अपघातात तो करता माणूस जर त्या कुटुंबातला गेला तर पूर्वी कामगार पतपेढीच्या माध्यमातून त्यांचा इन्शुरन्स 2 लाख रुपये फक्त त्यांना मिळायचे. मागे नाना आपण सभापती असताना आपण 20 लाखाचा स्टेट बँकेचा इन्शुरन्स त्यावेळेस केला आणि साधारणतः 23 लाख रुपये कर्मचाऱ्याला आपण त्याचं जर दुर्दैवाने निदान झालं तर 23 लाख रुपये त्या कर्मचाऱ्याला देत होतो. आता बँक ऑफ इंडियाबरोबर आमचा करार झाला आणि 50 लाखाचा अपघाती विमा आपण कर्मचाऱ्यांचा उतरवलेला आहे, जेणेकरून 50 लाख अधिक 23 लाख असं साधारणतः 73-74 लाख रुपये त्या कर्मचाऱ्याला मिळेल आणि करता माणूस गेल्यानंतर त्या कुटुंबाला कोणतीही अडचण येणार नाही. त्यांच्या घरातले मुलं बाळं असतील, मुलींचे लग्न असतील, शिक्षण असेल, ते सगळं व्यवस्थितपणे करता येईल यासाठी आपण ते एक उपाययोजना केलेली आहे.
याप्रसंगी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते 1.5 मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, दूध शुद्धीकरण मशीन, सतत खवा बनवणारी मशीन, पाणी शुद्धीकरण यंत्रणा आणि पाणी साठवण टँक या प्रकल्पांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी राज्यपालांच्या हस्ते संवत्सर ग्रामपंचायतीच्या घरकुल प्रकल्पांसाठी शेती महामंडळाच्या जागेचा उतारा ग्रामपंचायतीला वाटप करण्यात आला आहे. यावेळी दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.